भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन. श्री स्वामी समर्थ. भाग 141. स्वामींनी शिवबाईला जेव्हा सांगितले की बाळाप्पा कांबळे विणायला लागला आहे, तेव्हा शिवबाई स्वामींना म्हणाली की, स्वामी, बाळाप्पा कधीतरी शालजोडी विणेल का? स्वामींनी शिवबाईकडे प्रसन्न मुद्रेने पाहिले. स्वामींच्या चेहऱ्यावर आनंदाच्या लाटा उसळू लागल्या. स्वामी चटकन म्हणाले, शिवबाई, बाळाप्पा कधीतरी शालजोडी विणेल का ते मी तुला आज सांगत नाही, कारण बाळप्पा हा माझा भक्त आहे. परंतु परमभक्तीच्या नाम पायऱ्या तो ह्या क्षणापासून चढायला लागला आहे. त्यात तो किती रममाण होईल त्यावर हे अवलंबून आहे. शिवबाई स्वामींकडे प्रश्नार्थक चेहऱ्याने पाहू लागली. स्वामी तिला म्हणाले, शिवबाई, तुला सांगतो, शालजोडी विणणारे ज्ञानी भक्त ह्या विश्वात खूप दुर्मिळ आहेत. कर्म, उपासना आणि ज्ञान ह्या त्रिवेणी संगमावर भक्ती स्नान केल्याशिवाय भगवंत दर्शन घडत नाही. खूपसे भक्त कर्म आणि उपासनेच्या पायऱ्या पार पाडतात, परंतु ज्ञानाच्या पायऱ्या त्यांना कधी उल्लंघता येत नाहीत. आणि समजा ज्ञानाच्या पायऱ्या त्यांनी पार केल्या तरी त्यांच्यापाशी जो ताठा असतो त्या अहंकारी ताठ्यामुळे त्यांना भक्तिस्नान घडतच नाही. म्हणून मी तुला म्हटले की शालजोडी विणणारे वामनबुवांसारखे साक्षात्कारी पुरुष खूप दुर्मिळ असतात. बाळाप्पा मजवर आंधळे प्रेम करतो हे मला ठाऊक आहे. कदाचित तो आयुष्यभर कांबळेच विणत बसेल. स्वामींचे बोलणे अमृतामध्ये भिजून चिंब झाले आहे असे शिवबाईला वाटले. स्वामी पलंगावर उठले. बाळाप्पाच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. स्वामींचे बोलणे त्याने पूर्णपणे ग्रहण केले होते. स्वामींच्या एकूणच बोलण्याचा मतितार्थ बाळाप्पाला कळला होता. स्वामी निघाले तेव्हा बाळाप्पा वाकला. त्याने स्वामींचे चरण घट्ट पकडले. म्हणाला, स्वामी, मला तुमचे आशीर्वाद हवेत. निदान माझ्या हातून स्वामी भक्तीचे घोंगडे तरी नीट विणले जाऊ दे. स्वामींनी बाळाप्पाला प्रेमाने उठवले. म्हणाले, बाळाप्पा, तू माझ्या हृदयात आहेस, कशाला काळजी करतोस? स्वामी झपझप बाहेर पडले तेव्हा सूर्योदय झाला होता. बाळाप्पाच्या लक्षात आले की स्वामींची सावली पडलेली नाही. असाच आशीर्वाद श्री स्वामी समर्थांचा सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी राहू देत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.